नमस्कार. अर्जुन जनता चाळीमध्ये पतंग उडवायला गेलेला असतो. सायलीसोबत पतंग उडवून तो खूप खुश असतो आणि खुशीतच घरी यायला निघतो. घरी येताना सायली म्हणते, थांबा अर्जुन सर, आणि सायली आतमध्ये निघून जाते. अर्जुन थांबलेला असतो. सायली थोड्या वेळाने आतून बाहेर येते आणि अर्जुनच्या हातात पिशवी देते. अर्जुन म्हणतो, काय आहे सायली? त्यावेळी सायली म्हणते, ह्याच्यामध्ये ना तिळगुळ आहे, तिळगुळ आणि तिळाच्या वड्या, हे घ्या तिळगुळ घ्या आणि गोड बोला. त्यानंतर अर्जुन ते खुशीने घेतो. अर्जुन आता खुश झालेला असतो कारण सायलीने त्याला तिळगुळ दिलेला असतो. अर्जुन तो तिळगुळ घेऊन घरी येतो. घरी येतो आणि सगळ्यांकडे बघतो आणि प्रत्येकाला तो तिळगुळ देतो आणि तिळाच्या वड्या सुद्धा देतो. सगळेजण खातात, सगळ्यांना खूपच छान लागतो. सगळेजण म्हणतात, वाव किती छान तिळगुळ आणि तिळाच्या वड्या आहेत. त्यानंतर सगळेजण एकमेकांकडे बघतात कारण ती त्यांची चव ओळखीची वाटते. सगळेजण म्हणतात, ही तर चव ओळखीची वाटते. त्यानंतर अर्जुन त्यांच्याकडे बघतो आणि म्हणतो, ओळखा भाऊ कोणाची आहे? त्यानंतर सगळे विचार करत असतात आणि अर्जुन म्हणतो, अरे तुमच्या अजून लक्षात आलं नाही का, ही चव ओळखीची म्हणजे माझ्या बायकोच्या हातची आहे. ते ऐकताच सगळ्यांना मोठा आश्चर्य वाटतं आणि कल्पना रागाने म्हणते, काय तू सायलीच्या हातच्या तिळाच्या वड्या आणि तिळगुळ खायला दिलास? असं बोलून कल्पना आश्चर्यचकित झालेली असते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मम्मा असं काय म्हणतेस, ती तुझी सून आहे. अर्जुन असं बोलताच कल्पना आता टेन्शन आलेली असते कारण अर्जुनच्या डोक्यातून अजून सुद्धा सायली गेलेली नाही आणि आता अर्जुनच्या डोक्यातून सायली कशी घालवायची याचा कल्पना विचार करत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.